तर आता आम्ही निम्म्या रस्त्यात आलो, केव्हाच निघालोय, पण अं, काही शूटच नाही केला, कारण हे आमचं पिल्लू लई आगाऊपणी करत होतं. आताशी झोपली तेव्हा आता शूट काढला, मोबाईल घेतला, मोबाईल चालू पण करून आणला.
आणि इथं शे- शेडगाव फाट्यावर आहे ना आता एक
दाखवला तुम्ही तो.
हा दाखवलो ना, आता घरी गेलो परत दाखवतो.
हम्म हम्म आणि रस्त्याने ना एका म्हाताऱ्याला बस बस सगळे सगळ्या गाड्या उभ्या होत्या, बसमधून उतरेल होते आणि एका म्हाताऱ्याला लय मारित होते.
आणि एक मस्त असा आहे ना,
मग म्हणलं बाई एवढ्या म्हाताऱ्या माणसाला का बरं मारत असतील? मग आम्हाला वाटलं चोरी बिरी केली असं असं नाही का, आत्या म्हणे चोरी केली असं. मी म्हणलं चोरी बिरी केली असं नाही तर मग मिस्टर गेले बघितलं, त्याने मुलीची छेड काढली होती कॉलेजच्या.
तो कमीत कमी पासष्ट सत्तर वर्षाचा. अरे त्यांनी कॉलेजची पोरगी आहे, बारा अकरावी बारावीची, तिची छेड काढली.
एवढा म्हातारा घाणेरडा पण होता खूप, म्हणजे हाय म्हातारा माणूस होता पण लय घाण.
हा ती आ- त्याच्या त्याच्या नातीपेक्षाही कमी वयाची असल त्याच्या नाती आ- म- म- ना-
हा ना. आणि आधी मला माया आली, म्हणलं बाया का हाणत असेल, म्हणलं चुकलं असेल, चोरी बिरी केली असेल तर.
मला तेच वाटलं खिस्सा कापला किंवा एखाद्या बाईची पोल पीस मारली काय.
हम्म असं केलं असेल म्हणलं. पण जेव्हा मिस्टरांनी जाऊन बघितलं तर तर ती मुलगी पण रडत होती, मुलगी रडत होती, ती तिचे आई वडील होते, बाकीच्या बायांनी त्या म्हाताऱ्याला हाणलं.
मग उलट मी म- मग
अशा तर आजकालचा जमाना निघला म्हणलं, विशेषच वाटलं
बस मध्ये कसं पुरीला पाठवा.
आणि एकट्या आणि कोणत्या म्हातारे विश्वास ठेवा एवढं जर म्हातारे मी विचार केला मी त्याला म्हणलं
मला, आश्चर्यच वाटलं. मी मला माया आली आधी, मी म्हणलं बघावं का हाणते म्हणलं त्या म्हाताऱ्याला, चुकलं असेल.
मी हळूच बघायला गेल्यानंतर खरं काय ते बघितलं.
आत्या पण बघायला गेल्या मग.
हा, म्हटलं चल बाबा आता.
अरे आजकालचे ना कोणावरच विश्वास ठेवायचा लायकीचं नाही राहिलं जग.
मला तर ऐकूनच आश्चर्य वाटलं, खरं सांगते. एवढा म्हातारा माणूस आणि खुशाल छेड काढली मुलीची.
अजिबात विश्वास.
ती मुलगी रडत होती, शिव्या देत होती, नंतर आवाज येत होता गाडीत.
म्हणजे
मी नाही गेले विरा झोपल्यामुळं, पण अं,
नाही ती दुसरी लेडीज शिवाय देत होत्या, ती पोरगी रडतच होती.
दुसऱ्या देत होते का?
हा ती पोरगी रडतच होती.
मग नाही, मला आवाज येत होता ना असाच. हम्म कॉलेजची किती छोटी होती काय ना,
हा अकरावी बारावीची पोरगी असेल इथली.
आपल्या हिच्या एवढी असं
काय जमाना निघला आजकाल, नाही अवघड आहे.
अं, तर आपल्या रुपाताईच्या पोरगी एवढी
रुपाच्या मोठ्या, हा छकुली
छकुली एवढी
छकुली एवढी
वाणी बाया एवढीच.
नाही अवघड आहे.
फार ती रडू रडू लाल व्हायला होती पोरगी.
हा ना,
हा, रुपाच्या मोठ्या पूर्वी वाणी.
हम्म.
किती म्हातारा हे म्हणावं नालायक. म्हणजे आजकाल कोणावर विश्वास ठेवू
मग काय याशे
आणि
शकतो का आपण म्हाताऱ्या
दारुडे बिरुडे.
बसचा प्रवास पण बसचा प्रवास पण सोपा नाही बघा ना आता ते
माणसांना?
हा हा ना.
बस मध्ये कसं तमाशा आहे.
मुलींनी कसं म्हातारा पाहून बसावं तर हे असे म्हातारे निघा त्या.
हा कसं बसायचं, काय प्रायव्हसी त्यांना. म्हणजे मोठ्या माणसं प्रौढ व्यक्ती पाहिजे जवळ बसावं ते अशी पोरांपाशी बसावं पोरांना पहिल्यापासून
हा
तो मुलीने कसं करावा,
दिवेस लावेल राहत्या, त्याच्यामुळं मग बसावं कुठं पोरींना असं आहे ना.
<laughs> हा ना,
काय सेफ्टी नाही पोरींसाठी.
मुलींचं अवघडच.
सरकारी बस होती ना, म्हणजे ती आपली लाल बस.
सरकारी बस होती शेवटी, लाल परी होती.
हम्म अवघड आहे.
अवघड आहे, लय अवघड आहे.
पण झाले हानीत होते त्या म्हाताऱ्याला, मग त्यांनी कामच तसं केलं
मग त्याच हा छेड काढली गर्दीमध्ये इकडं तिकडं हात लावायचा असं सोड राहतं काय सत्याला भरपूर आता.
काय मग? <laughs> हा ना. हम्म मी मिस्टरांना म्हटलं थोडा व्हिडिओ काढायचा, मिस्टर म्हणे काय काढते अशांचा व्हिडिओ म्हणजे.
बरं भेटला बाई, तरी वर मान नाही केली एवढं हल्लं तरी.
आशांचा आशांचा काय व्हिडिओ काढी त्या माझ्या भांगारा
हम्म नाही पण दाखवलं तरी असतं लोकांना कसा म्हातारा होता.
खेळ.
म्हातारा मस्त साठ सत्तर वर्षाचा पुढला होता, सत्तर पंच्याहत्तरचा होता डायरेक्ट.
साठ कशाचा हो, पण सत्तर पंच्याहत्तर असन.
हा
हम्म
म्हणजे पूर्ण त्या तोंडात दात नव्हते त्याचे, दात बीत पडलेले होते सगळे.
साठ माणूस, साठ वर्षाचा माणूस एवढा म्हातारा नाही साठ.
आणि तो कुठला आहे माहितीये का?
हा, अगो बाय.
अकोल्याचा आहे. हा भंडारदारीच्या तिकडला अकोला आहे का,
हा
हा,
त्या अकोल्याचा आहे. आणि इकडे त्याचं कोण आहे आश्वीला म्हण तिकडे चाललाय.
अगो बाय.
म्हणलं याच्या पोराला कोण आहे इकडे, त्याला फोन लावा त्याला बोलवा आणि याला डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ दे,
हा, काय
हम्म चांगला सत्तर पंच्याहत्तर वयाचा माणूस होता,
याला मोकळं सोडूच नका म्हणलं, याला सुट्टीत देऊ ना याला करा अद्दल घडल्याशिवाय ना हा लाईन होणे येणार. आज आज इथं घडलं, उद्या कुठेही हा करू शकतो.
जाडा. हा ना,
हा त्याच्यामुळं लय अवघड आहे जगात,
मुलींनी जरा जपूनच राहायला पाहिजे अशा लोकांपासून.
राहायलाच पाहिजे. हिरा आली भाऊ, हिराला आवडलं बाबा इथं, कळालं तिला इकडं आलोय.
आली बाबले फुलं पा आपले फुलं. हे बाय बा गुलाबाचे फुलं, छान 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 फुलं घ्या घ्या मुलं, छान छान फुलं, किती छान फुलं आहे.
आया का आले बाबा, आया का आले.
बाबांनी दूध आणलं बाबू, बाबांना जास्त जास्त दूध आणा मला प्यायला.
दादाचं चाललंय गाय पिळायचं काम राहुलच दादाचं.
किती फुलं आहे ना मीरा, त्या झाडाला किती फुलं
किती फुलं पाहिलं का इकडं,
चप्पल घाल तिला, शूज घाल
आले पण.
किती फुलं आहे.
पहिले.
शूज घालायचे.
शूज घालायचे. चल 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 ये चल चल आपण हात चाल ग बाई राहतो.
घे तोंड दोन जरा, तोंडावर हात फिरव तिच्या.
माझी बच्ची, माझी सोनू. आ आ गन्ने पुशी हा बेटा.
गुलाबाच्या झाडाला एवढे फुलं आलेले फार,
आ चला चला तिकडे आता, चला तिकडे टावेल.
लईच फुलं आले अक्का.
लय फुलं माझ्या वीराला तोडायला ठेवले ते म्या. आता पूजा करा घेऊन आपण गाडीला,
वीरा वीरा तुला किती फुलं ठेवले बाय आजीना?
पूजा करा गाडीची. मस्त गुलाबाची फुलं पाय हा छान छान पूजा करायची ना गाडीची आता.
ए बाबू, आजीनं किती फुलं ठेवले तुला तोडायला? आजी
टावेल पुसून इकडे हात करू इकडे. तुझं आहे का कुठे आपला बुबू?
बघू ये,
ते म्हणतो मला दूध दे, दूध द्या बुबूला, बुबूला दूध द्या बाबाला म्हणा दुधू. हा दूध द्यायचं बरं का बुबूला. आता टावेल ठेवून देऊ आपण. हा हात पुसले ना, ठेवून देते. हा वर ठेवून देते ना. हा आपण ताट करू, गाडी वावळवा, गाडी वावळवा, आपली गाडी वावळवा. मी फुलं आणते, चला आपण फुलं आणू, चल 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 आपले फुलं तोडून
आजी सोबतच येऊन राहिली आज.
फुलं.
आज ही आजी दररोज दररोज कसं आजी राहते
आता पिवळीची आजी आहे. आता छान छान फुलं तोडू आपण. आपल्याला वळायला जर हातात, जर हातात हा धर या
पाणी प्यायचं का मीरा?
बाबा. फुलं तोड राहिली ती गाडी वावळायला, मुंगळे बर तिच्या,
मुंगळे बरं का, मी मुंगळे बरं का. आपण आहे ना गाडी वळवू आता.
याच्यावर पण मुंगळाच आहे. अगं बाई लय खुश झाली, लय खुश झाले.
लय आवडलं आम्हाला.
बाबा कधी ती पाणी पे, पाणी पे आधी, पाणी पे, पाणी पे, मग
मम पे ना, मम मम
पाणी पे.
देऊ राहिले त्या बॉटल मध्ये वीराला. हा बाबातला बॉटल मध्ये दूध देऊ राहिले वीरा. हा ती ती तुझी नाही बॉटल, त्या बालाची. तुला पाहायचं कसं दूध पित? चला आपण जाऊ, चल चल आपण जाऊ. कसे दूध पाहिजे तुला दाखव. हा वासराला काय दूध पाहिजे तुला दाखव. चल चल बाबा गेल दूध पाहिजे. चल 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 चल. ओ आम्हाला बघायचंय बरं का.
चाल ना आतला दाखवतो ना. चल चल चल. कुठे गेले आम्हाला दाखवा बरं का. कुठे हे बाबा आहे बा. हे कशी दाखवतो. चल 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 चल. काय ते वासरू कसं मम मम पेत पाय. ते बाय हे वा हे बघ वासरू मम पेत का? हा अय्यो कशी मम पेत, मम मम पेत ना, मम पेत वासरू, मम पिऊ राहिलं. छान छान. तर आता फायनली आली गाडी घरी आणि अक्काच्या हाताने आता वळणार आहे. चल हा टाक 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 इकडे आलो मी टाकीत आण.
हा हात बाजू भाऊ टाकून जाऊ.
लय खुश मध्ये असू रे.
सगळे खुश म्हणून.
पण वीरा नाही ना, वीरा नाही ना खुश मध्ये.
बाई काय आलं?
काय झालं बाय?
तुझी झोप नाही
हा
तिची झोप नाही झाली म्हणून खुश मध्ये नाही हिरा.
झाली, भूक नाही, भूक लागली आहे ना.
टायर लय लांब लांब आहे ना अक्का.
हा ना लय मोठी रे हात पुराणा माझा पार.
<laughs>
आता याच्यावर ते करते हा.
पहिल्या गाडीत नाही चला.
हा
हा
सांगितलं मी कुणी
ते ये लाव गाडीला ओवळ आधी.
गाडीला वळून घे ना.
प्रसाद ठेवायचा.
खाली ठेव, खाली तुम्ही पडन. खाली ठेव, खाल्ले टप्प्याव. हा वर वर वर
इकडं ठेवू
हम्म.
थोडा.
इकडं
नाही तिथं खाई का इथं?
लावू दे, लावू दे.
इकडं
मला येत नाही ना इथं ठेवलं तरी चालेल, मी पडणार नाही माझी.
हा लोट आतमध्ये.
जा
राहू दे राहू दे राहू दे राहू दे. हा
हा तू हा राहा आता जवळ उभी.
या आता तुमच्या तुम्हाला गंध लावते.
कुठं घ्या.
तिला ना घेऊन लाव ना आधी.
कुंकू असं काय झालं काय
जाऊ ते पाणी टाकल्यामुळे झालं काय नाही.
काय नाही
लय मोठा लावून काय करते गंध लाल करतो.
ही रुपये कशी पाहते आपली.
हम्म हिरू तुला गंध लावू लय लाल होशील तो.
नको आता
धर माल लाव
किती झाले दोन
तिच्या कधी तिच्या कधी
थोडाच लाव भाऊ.
लय थोडा लायते हो.
तिच्या कधी ना.
असं ध्यानात राहतो तुमच्या.
बा
हिरूला फुल देते माझ्या. हम्म चला झालंय आता.
तसे दोन घास
हा झालं. धर नाही तुला गिफ्ट तुझं धर रे.
काय आणलंय ओवाळ्याबद्दल?
काय गिफ्ट आहे?
ओवाळल्याबद्दल लय भारी आणलंय तुला
मला तर वाटलं साडीच घेणार असं.
अयो
अरे काय तुला मोबाईल आला म्हणले हो, काय आता?
डायरेक्ट मोबाईल.
हा अरे बाबू
बघ रे राव कसा आहे.
धर अक्का
ठीक आहे.
एक फोटो घे आमचा मस्त.
थांबा.
वीरा पण बघा ती बाई छान.
हम्म.
हम्म, बघ बाबा घे.
बरोबर आता बघ बरं आता उचकून चालू आहे का नाही पाय. फोटो बिटो त्यात काढू घ्या का तुमचा आता.
हा घे ना यांचा तिघाचा घे बुवा आमचा.
हा त्यात एक फोटो काढून घेऊ द्या थांबा. कसं येतोय बघू रे आशू.
मग वीराचा आणि माझा घ्यायचा.
दावर दादा राहुल एक फोटो काढ तुमच्या तिघांचा.
मला गाडी घेऊन दिली तर आईला लगेच मोबाईल दिला काय भाऊ?
मग आता
तेव्हा झाला बाई विसार
अयो.
खरं अक्काच राहिली होती का रे? सगळ्यांना दिलं होतं.
मग
राहुलला मोटरसायकल, दादाला मोटरसायकल, अक्काच राहिली होती.
हम्म.
आपली जुनी झाली बरं गाडी.
हम्म.
तुला याला बी एखादी घेऊन नाही खरंच भाऊनच घेऊन दिली बरं कधी.
मग तुमची ती काय दोघांची आशा आहे, मग माई काहीतरी आशा असेल तेव्हा ती मोठी गाडी आली त्याला असं वाटलं साडीपेक्षा बरं आहे मोबाईल
हा
अक्का थोडी थोडं माग सारखं दादा.
तेव्हा.
राहुल तू पुढे, अक्का थोडी मागे सारखं.
थांबू का? नाही नाही
हा हा बस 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 असंच मला पाहिजे अक्काच्या मग.
किती वार आहे तरी दिवा भिजला नाही पा.
मग
ये बा फोट
आहे ना?
उशीर मग
तिथं म्हणजे त्याला हे असतं थोडं
दिवा भिजला.
पिशवी पडलं.
मनापासून प्रेम.
इकडे बा.
हा ना, खरंच नाही भिजला.
बघ ना दिवा होतोय का
ती वार चालली.
क्वालिटी कशी काय?
तिथं, किती दिवा इजत
यार भारी रे याच्यात.
हा
होता समनापूरला
भारी.
हा, आणि तिथं रुपाताई त्यांच्या घरी नव्हतं कोणी दिव्यात नाही वळवलं रुपाताई त्यांच्या घरी.
अगं आता वारं चाललं तरी येत होतो का तू?
फक्त
दिवा इजला होता.
थोडासा
आपण तिथं गाडी वळवली तिथं हे होतं.
हम्म.
अक्का कस काय
हम्म. छान आहे. हम्म.
दिसतं का चांगलं?
दिसत दिसत.
सिम टाकलं का ते?
हा मग व्हॉट्सअप खोललंय, व्हॉट्सअप चालू
वीरा माझा संग एक फोटो घे ना,
जा आजीकडं.
केलंय अक्काचं.
माझा एक फोटो घे ना वीरा. आले हो सांगणार होते घे की.
तर असं चाललंय इकडं भाजी बनवायचं. आज काय बनवते अशी?
आज कोबी.
कोबी बनवते अशी आज मस्त असा झणझणीत बनवा बरं का.
हा,
भांडे लावून देते ना. वीराचं चाललंय आपल्या मस्त.
आणि वीरा इकडं भाजी कोबी कोबी तिनं चिरून दिला आहे ना वीरा? तू चिरून दिला मग मला कोबी चिरून दिला.
हा अक्का
बस खाली बस, मांडी घाल मांडी घाल, ते पडन खाली पायावर. हा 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 पायावर पडन ना. हा का बस खाली. अगं बाई हो लय हुशार आहे. त्याच्यावर ठेव. हा अच्छा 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 अच्छा. चाकूला धार नाही, हे नाही तर म्हणशाल का तुम्ही एवढं धार धार दिला चाकूला धार नाही.
हे लय भारी. काही निर्णय घेतला का दोन तीन दिवसात घ्या.
आपल्या घरी आपल्या घरी करते ना तसा.
हा करा करा.
कसंच केलं.
थोडं परतून घे सांग. गॅस वाढव ना गॅस.
तेल टाकायचं का थोडं?
हा
तेल टाका ना थोडं याच्यात जरा.
तेल देऊ का?
ते काय मग अक्का देऊ राहिली ना तेल काढून घे रे थोडं
हे काय आहे तेल.
ते जळण ना मग.
थोडं टाक त्याच्यात. बऱ्याच दिवसानंतर आज किचन चमकली. कधी आलता रे असं आपण?
आपण
दिवाळी झाल्यावर नाही काहीतरी सणाला चालते बाई, मला लक्षात नाही.
डोळ्या होते का त्याच्यातच आलतो ना,
अगं ही रंजी वारली का?
ए ए
रंजी वार
तेव्हाच आलतो आम्ही डोळे.
मग आम्ही नाही जाणार इथून. काय रे गिरा असं करून दिलो आई आणि मग आम्ही कशाला जाऊ म्हणा.
असं करू असं काय बसा लाटा लाटा बाबड्या असे लाटा बेटा.
काय रे बाबू? अगं बाय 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 लई छान छान छान. थोडा वेळ तुझे पाय दाबून देईन बरं का ती आता.
हा अगं किती छान चपाती केली विरानी.
हा तू काम करून थकली का मग आई याचे पाय दाबायचे बरं का वीरा.
अगं बाई काढू कशी?
हम्म.
हा आ लाट
तुला किती आनंद हो राहिला पाहिजे ना.
दे हाताने अशी, दे हाताने. हा थोडं पीठ लावून देऊ का बाई? उंडा करून देऊ तुला? थांब आपण दुसरा उंडा करू. हा चांगला उंडा करून
बघा वीराचे न नखरे,
चल ना. लय डेंजर हात दुखू राहिला माझा आज पण.
तिला लईच माझ्या वाट राहील काय नो.
रुसली ती, रुसली म्हणून ती.
चल ना बाबू घरात जायचं. नाही ना, आहे ना लाईट बाहेर, जाऊ दे उडून. चल ना वीरा, असं नाही करू, तू लय लोळायची शिकली. चल मम्मीने बोलव, चल चल घरात जाय चल.
रुसलो रुसलो अगो बाई गो, अगो रुसलो गो.
चो चो लय रुस होतो बबड.
म्हणजे माझ्या ना गो बाई. कशाचा आवाज आला, कशाचा आवाज?
हे कशी आवाज आहे ग? बुबू आहे. हा बुबू आहे.
लय रुसाचं पॅन्ट वरली झाली ना.
सुकिली का?
हा
बर बदलू, चल आपण येऊ.
माझा हात लय दुखू राहिलो आज.
तरी आणलं बाबा कोपरीच्या खिशात आहे बाई बाबाच्या.
काय आणलं रे वीरा बाबानी? लॉली लॉली लॉलीपॉप.
कशी वाट पाहू राहिली बान.
अगं बरोबर आहे बरं का.
ते काढू तुला म्हणून
यांच्या का रे भाऊ?
आणि मोठं दिलं गाड्या त्यांनी, लईच
हेच आहे.
बरं जाऊ द्या,
जेलीच आहे, काय अडचण नाही.
आवडन ना तिला,
हम्म.
हा
जाऊ दे. ए किती आनंद झाला हो लेकराला.
हा का भयो भयो.
अगं भयो अगं भयो अगं भयो. बाबाने काय आणलं ग बाई? काका आलं बाई, काकाला अंडे आणायला लावले होते, काहीच खाईना पोरगी.
धर.
घे वीरा.
घे आता, आता पाय किती भारी आली.
देऊ काढून देऊ असं अशीच आहे.
हा एक काढून दे फक्त एवढं ती.
येत हा बाजूला ठेव
धर बाबड्या.
घे वीरा, ते झाकून दे बाकीचं साईडला.
आणि ते झाकून ठेव त्याच्यात. हा, खा लॉलीपॉप आहे का अगं बाई? अगो भयो माझा लॉलीपॉप. अगो भयो बाबाला पप्पी दे, बाबाला पप्पी. अगं दिली ग, दिली ग, दिली बा, अशी दिली ना.
देईन ना, सरक ना, देती देती सरक. तशी नाही डायरेक्ट देती.
हा
हा खाली वाकले असते ना दादा,
नाही का
हा
नंतर दे इकडे ठेव.
तू आणलं काय?
वर ठेव आता. काही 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 ह्यो गावात गेला तो.
दादू
आणलं येईल.
हा वीरा इकडे तू आता.
ए वीरा, ए बाबाला पा दे ना बाबा. बाबाने काय आणलं तुला?
काय
कसं आहे मीरा?
चांगला आणला त्या पोराकडून आणला, ओळखीच होतं म्हणलं आम्ही नाता पोरगी आली म्हणलं पहिल्यांदी तिला आणलं.
छान आहे का मीरा? छान आहे.
प्रसाद आणला का?
प्रसाद आणलाय वीरासाठी काकांनी. हे बघ देवाचा गरम आहे बर का.
सप्त्याचा प्रसाद आणलाय दाखव.
मला चटका बसला भाऊ.
का खिशात झालं. आणि ते दुसरं काय सांगितलं होतं ते गहू लय भारी लय भारी चपाती राहिले.
जेली जेली.
हा का?
हे बाय
हा भारी गहू, गहू लय भारी,
हा चांगलं आहे, लय भारी फुगल्या खरंच.
नुसत्या पोळ्यांवानी येते.
हम्म.
मस्त गहू आहे.
नवीन गव्हाचे फुगले होते.
हा तिला घ्यायचंच होतं खाली, पाय तिनं घेतलंच पसारा.
काय विराने ना?
हा तिला माहितीच होत, मी म्हणलंच होतं घेणार.
जाऊ दे, ती घेणारच, तिला खेळल्याशिवाय नाही होत.
हो ड्रम कमी जायचं तिकडं तेल
कस नाही नाही ते बाकीचं नाही काय हात लावून.
नाही ना, खेळायच्याच वस्तू घेऊ.
हम्म.
त्या दिवशी सांगायचं ना राहुलची व्हिडिओ तुला जर मध्येच सांगायचे आता.
हा बर.
मी दोन चपात्या बनवल्या, मसाला वांग बनवलं मस्त.
चपात्या कोणी परत राहुल ना केल्या का?
मी दोनच बनवल्या, राहुल नाही आपल्या छोट्याल्या पुरीनी रुपाच्या नाजूक तिने
हा हा हा
त्यांनी असं छोटे छोटे केलं असं चाणके चाणके वाणी
लावली पै मामा आमच्या हातच्या किती खाशाल पोळ्या छोट्या छोट्या त्या
हा
केल्या.
मोठ्या. त्या पुरीचं हे पीठही संपलं, दुसरं संपलं.
हा.
राहून खाल्या बारा पोळ्या.
अयो
आणि राहुल परत दूध खाल्लं नसतं ताप येईल. राहुल म्हणायचं आज लईच मला आवडत नाही, असं डोळे डोळे करायचं मस्त ऍक्टिव्ह.
हा हा
आज पुरी माझ्या मामाने काही खाल्लं काय आई, मामाला काय झालं?
हा
मामाने फार थकून टाकल्या पुरी.
हा हा का?
तिकडे सुट्टीला जायच्या आधी पुरीला म्हणायचं तुम्ही जायचे ना तीन दिवस, मग तीन दिवसाचा आजच जेवून घेतो.
काय रे भाऊ?
बाय. तिला पाणी खेळायसाठी हात धुवायचा.
पाणी खेळायचं तिला.
नाही भाऊ, संपलं संपलं पाणी.
मग मी कडे खायला
हे मोटर बंद झाली, संपलं. हात हात म्हणती, कळलं का तुला?
असं हा
हा.
काय आणलं का? हे अंडे आणले, अंडे उकडून घेऊ आपण थांब.
ए मामाने आणलं बाई, काकांनी आणलं
हात मध्ये दे हात.
ते काय निघाला फोटो काय?
हळूच खा, एक एक काय खिशात काय आणायचं भाऊ.
हे बघ काय आणलं काका. तर आता आम्ही बसलोय जेवायला. आज बनवलेली एक कोबीची भाजी आणि चपाती.
तुम्हाला तिघांना जेवायचंय का?
आपण तिघेच जेवायला, हे दोघं जेवून आले, दादा आणि राहुल.
वंशिकांना जरा गावात कार्यक्रम होता ना सासूचा.
राहुल खाय ना थोडं, बघ ना कसं आहे. ए ते प्रसाद आण ना राहुल, कुठे ठेवलं पाय अक्काने.
कुठे वाटी मध्ये पातेल्या खाली जाय, विकून जाय
पंक्तीचा प्रसाद आणलेला आहे शिरा.
लापशी म्हणतात.
हा ते
जाय तुला इथून पाय पातेलं वाटी भाऊ चपाती मांडीमध्ये ते काय इथून दिसतंय पातेलं वर कर वर हांड्यात.
तुला खायचं का रे बाबडो? विराल विराल तुला खायचं? हम्म.